नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालो आहोत जेजुरीला जाण्यासाठी. लग्न झालं तसं आम्ही जेजुरीला गेलो नव्हतो, कारण त्यावेळी खूप पाऊस चालू होता आमचं लग्न झालं तेव्हा पण, त्यामुळे आमचा डीजे पण कॅन्सल झाला होता. सो म्हटलं आता जाऊन यावं. आणि सगळ्यात पहिलं आम्ही गेलो हवा भरायला, कारण गाडीमध्ये हवा पहिले चेक केली पाहिजे, कारण आमच्या गाडीचा एवढा वापर होत नाही, दुकान ते घर एवढंच काम असतं त्याचं. आणि फायनली आम्ही कात्रजमध्ये पोहोचलो. मग म्हटलं पेट्रोल भरून घ्यावं, कारण बाहेर जायचं म्हटल्यावर सगळ्यात पहिले पेट्रोल फिल केलं पाहिजे, कारण पुढं कुठे पेट्रोल पंप भेटतो नाही भेटत हे माहीत नसतं त्यामुळे. आणि मध्येच रस्त्याची बरेच कामं चालू होती, कोंढव्याला जाताना बरेचसे रस्ते असे खराब होते. आणि सो फायनली आम्ही पोहोचलो घाटामध्ये. घाटामध्ये व्ह्यू खूप छान दिसत होता.
सो फायनली आम्ही
घाट पार केला आणि मला थोडी भूक पण लागली होती, तर त्यामुळे हे मला घेऊन पोहोचले ऑस्करवाडीला. इथली मिसळ खूप फेमस आहे I think, आम्ही मॅपवर वगैरे पाहिलं होतं. मी खूप दिवस झाले मिसळ खाल्ली नव्हती, कारण एकदा मी बार्बेक्यूची मिसळ खाल्ली, ती मला अजिबात आवडली नाही, त्याच्यावर मी मिसळ खाल्लीच नाही. मग यांना म्हटलं तुम्हीच मेनू बघा बघा काय ऑर्डर करायचं. सो फायनली आम्ही इथली एक स्पेशल मिसळ होती ती ऑर्डर केली आणि ती आली पण. आणि इथली मिसळ खरंच खूप टेस्टी होती. आणि मी जेव्हा कॅमेरा चालू केला तर माझ्या शेजारी येऊन बसले, यांना पण कॅमेऱ्यामध्ये यायचं, स्वतःला दाखवायचं राहतं. आणि नंतर खाल्लं वगैरे आणि मग त्यांनी आमच्याकडून रेटिंग वगैरे घेतली आणि आम्ही निघालो आमच्या रस्त्याला परत जाण्यासाठी. आणि जाताना दोन आजोबा मस्तपैकी बुलेटवर जात होते. बाई काय आवाज येत होता. मग हे म्हटले रेकॉर्ड कर म्हटले मस्त स्वॅग मध्ये, पण म्हटलं त्यांनी जर आपल्याला रेकॉर्ड करताना पाहिलं दोघंच मला बोलणी बसायची. सो फायनली आता आम्ही पोहोचलो जेजुरीमध्ये. सगळ्यात पहिलं आम्ही पार्किंगसाठी जागा बघत होतो आणि फायनली आम्हाला पेड पार्किंगची जागा भेटली पण. सो तिथं आम्ही गाडी वगैरे पार्क केली, हेल्मेट वगैरे ठेवलं आणि तिथं स्वतःला थोडंसं म्हटलं रेकॉर्ड करावं. आणि मग तिथून आम्ही दोघं पण निघालो दर्शनासाठी. आणि इथं आज सोमवार होता, सो गर्दी नव्हती, कारण संडेला खूप जास्त गर्दी राहते, तर सोमवार होता तर आज एवढी गर्दी नव्हती. सो फायनली आम्ही गड चढायला सुरुवात केली आणि आज खूप नवीन जोड्या लग्न केलेल्या आलेल्या होत्या आणि मला पण खूप त्यांना बघून विचारले मी पण साडी घालून यायला पाहिजे होतं, पण मला वन साईड गाडीवर बसता येत नाही साडी घालून, म्हणून मला भीती वाटते, त्यामुळे मी ड्रेसच घालून घेतला. म्हटलं पुढच्या वेळी जेव्हा पूर्ण फॅमिली सोबत येईन तेव्हा साडी घालून येईल म्हटलं. आणि नंतर हाफ गडावर आम्ही पोहोचलो, 2 मिनिटं बसलो, नवरा नवरी पण होते, त्यांना रेकॉर्ड वगैरे करत होतो, पण नको म्हटलं उगाच त्यांना ऑकवर्ड वाटायचं. आणि आम्ही मग वरती थोडंसं आल्यावरती म्हटलं थोडंसं काहीतरी खावं प्यावं म्हणून आम्ही लिंबू सरबत वगैरे पिला आणि त्याच्यानंतर आम्ही वरती जाण्यासाठी परत रेडी झालो. आणि आता आम्ही जात असताना बघू शकता तुम्ही एक नवरा नवरी पण आलेले आहेत. आणि फायनली अशा प्रकारे आम्ही वरती पोहोचलो. इथे सगळे लोक लाईनीला लागले होते देवासाठी तेल घ्यायला. इथून तेल घेऊन ते देवाच्या दिव्याला वाहत होते. सो म्हटलं आम्ही पण घ्यावं, तर हे पण तेल घ्यायला गेले आणि यांनी तेल घेतलं आणि मग आम्ही दोघांनी मिळून देवाला तेल वाहिलं देवाच्या दिव्याला. आणि म्हटलं पहिल्यांदाच आलो होतो तर आम्ही आतून कधी दर्शन घेतलंच नव्हतं. यांचं पण कधी आतून म्हणजे देवाच्या मंदिरात कधी गेले नव्हते, यांनी बाहेरूनच दर्शन घेतले आणि मी पण आतापर्यंत दर्शन घेतलं नव्हतं. आणि आम्ही एवढं लवकर इथं पोहोचलो होतो तर म्हटलं एवढं लवकर घरी जाऊन काय करावं. आणि आम्ही 3 वाजेपर्यंत आमचं सगळं म्हणजे फिरून झालेलं होतं, तर त्याच्यामुळे यांना म्हटलं आपण आतमध्ये दर्शनाला जाऊ. हे पण म्हटले ठीक आहे आपण जाऊ, म्हटलं तासभरात जेवढा वेळ लागेल तेवढं जाऊ दे म्हटलं, पण होऊन जाईल दर्शन एकदाच.
आणि बाहेरून खूप छान इथं म्हणजे जेजुरी दिसत होते. पूर्ण लोक सगळे भंडारा उधळत होते, नवीन जोड्या आल्या होत्या, खूप सुंदर सुंदर दिसत होते सगळेजण. मग आम्ही पण थोडासा भंडारा वगैरे उधळला आणि यांनी माझ्या कपाळाला पण भंडारा लावला. आणि मग आम्ही ठरवलं की आतमध्ये जाऊन दर्शन घ्यावं. मग आम्ही मोफत दर्शन रांगेकडे गेलो आणि एवढी गर्दी नव्हती तरी पण इकडून मग आतमध्ये गेल्यावरती 3-4 रांगाच लाईन होती, पण पटापट दर्शन चालू होते. सो तिथं जरा वेळ थांबलो, मग वरच्या साईडला आलो तर वरतून खूप छान जेजुरी दिसत होती. आणि मग नवीन नवीन जोडपे पण खूप येत होते. आणि इथं मग मी मंदिराच्या आतलं थोडंसं रेकॉर्ड करायचा प्रयत्न केला, खूप छान रेकॉर्ड झालं खरं तर ते. आणि पूर्ण जेजुरी पिवळी पिवळी दिसत होती आणि इथून वरतून बघू शकता व्ह्यू पण किती छान दिसत होता. मग अशा प्रकारे आमचं दर्शन वगैरे झालं होतं. तर म्हटलं आता मग निघावं. तर आम्ही वापस निघालो आता घरी जाण्यासाठी. आणि मग म्हटलं इथं काहीतरी घेऊन जाऊ. मग आम्ही प्रसाद वगैरे घेतला घरी जाण्यासाठी आणि थोडंसं स्वतःला रेकॉर्ड केलं. आणि हे म्हटले मला पण रेकॉर्ड कर म्हणे, आलो तेव्हा कसं होतं ना आता कसं झालं. मग आम्ही गोळा वगैरे खाल्ला, यांना नव्हता खायचा, मला खायचा होता. बघा यांना कसे गँगस्टर लुकमध्ये दिसतात ते. आणि फायनली आम्ही घाटातून वापस जायला लागलो, पण खूप थंडी होती आणि आम्ही जॅकेट आणायचं पण विसरलो. आणि सनसेट पण छान झाला होता आणि रस्त्याचं पण बरंच काम चालू होतं. सो हे म्हटले इथून लवकर निघू म्हटले, कारण हा घाट चांगला नाही रात्रीच्या. आणि मग फायनली आम्ही इथून निघालो आणि पोहोचलो कात्रजच्या ट्रॅफिकमध्ये. बट आज देवाच्या कृपेने आम्हाला काही ट्रॅफिक लागला नाही. रोज इथं खूप ट्रॅफिक असतं ना. अशा प्रकारे आम्ही पोहोचलो आमच्या गल्लीमध्ये. सो अशा काही व्लॉगसाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.